नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. तरी जियाचिये चोखटे मानसी, मी होऊन असे क्षेत्र संन्यासी, जया निजलिया ते उपासी वैराग्य गा. ज्ञानेश्वरीतील अध्याय नववा, ओवी क्रमांक एकशे अठ्ठ्याऐंशी. या ओवीपासून ज्ञानेश्वरांनी दैवी प्रकृतीच्या साधूंची कथा सांगायला सुरुवात केली आहे. ही साधुकथा सांगून वाणीला घटकाभर तरी विसावा मिळेल अशी त्यांची धारणा आहे. महात्मे हे मोठ्या मनाचे लोक असतात. त्यांचं अंतःकरण शुद्ध असतं. त्यांच्या शुद्ध मनाच्या क्षेत्रामध्ये परमात्मा क्षेत्रसन्यासी होऊन राहतो. त्या पवित्र मनाचा त्याला मोह पडतो आणि त्या ठिकाणी तो कायमचा वस्तीला येतो. हे साधूजन झोपले असले तरी वैराग्य त्याची सेवा करीत असते, असा भावार्थ ज्ञानेश्वरांनी या ओवीतून व्यक्त केला आहे. पण दैवी प्रकृतीच्या महात्म्यांचं वर्णन करण्याआधी ज्ञानेश्वरांनी आसुरी म्हणजे राक्षसी प्रवृत्तीच्या लोकांचं चित्र रेखाटलं आहे. मातीचे घोडेस्वार असावे तसे हे लोक. काटेसावरीचं झाड उंच वाढतं, पण करायचं काय? वरती फळ नाही आणि आतून नुसतं पोकळ. यातले काही लोक अभ्यास करतात, पण त्या अभ्यासाचा काडी इतका सुद्धा उपयोग नसतो. माकडानं नारळ तोडावे तसं त्यांचं ज्ञान फुकट असतं. तमोगुणी प्रकृतीच्या ते ताब्यात गेलेले असतात. अशा तामसी लोकांच्या पार्श्वभूमीवर ज्ञानेश्वरांनी सत्वगुणी लोकांचं सुंदर चित्र रेखाटलं आहे. त्यामुळे हे चित्र अधिक उठावदार झालं आहे. साधूंच्या निर्मळ अंतःकरणात परमेश्वर हा जणू क्षेत्रसन्यासी होऊन राहतो, ही ज्ञानेश्वरांची कल्पना बहारीची आहे. क्षेत्र म्हणजे पवित्र स्थान आणि क्षेत्रसन्यास म्हणजे अखेरपर्यंत एकाच तीर्थाच्या ठिकाणी राहण्याचा निश्चय. साधूंचं मन हे क्षेत्रासारखं पवित्र स्थान असतं आणि परमात्मा क्षेत्रसन्यासी होऊन अशा मनात वास्तव्य करतो. एवढंच नव्हे तर मूर्तिमंत वैराग्य त्याची अहोरात्र सेवा करतं, अशी उदात्त कल्पना ज्ञानेश्वरांनी इथे मांडली आहे.